नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे झणझणीत, चमचमीत, चटकदार, चटपटीत अशी दुधी भोपळ्याची भाजी. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांनी जर या पद्धतीने बनवलेली ही दुधी भोपळ्याची भाजी खाल्ली तर ते देखील अगदी आवडीने भाजी खातील. इतकी ही टेस्टी आणि चविष्ट अशी ही भाजी होते. बनवायला अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा मसाला अजिबात घालणार नाही, तरी देखील ही भाजी चवीला अगदी अप्रतिम लागते. टिफिनसाठी देखील ही भाजी तुम्ही नक्कीच देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, चार पाच हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीरीची देठ घेतली आहेत आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने. याऐवजी तुम्ही कोथिंबीर देखील घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या एका भांड्यात घालूया आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ देखील घालावे, म्हणजे हे सर्व साहित्य चांगले वाटले जाईल. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे हे वाटण तयार झालेले आहे. अगदी बारीक नाही तर थोडेसे ओबडधोबडच हे वाटून घ्यायचे आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल ओतावे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडू द्यावी. आता यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत आणि हे जिरे देखील छान फुलू द्यावेत. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि आता आपण जे मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण आहे ते वाटण यामध्ये घालावे. कलत्याने हलवत तेलामध्ये हे वाटण अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यावे. आता हे वाटण तेलामध्ये मिक्स झाले की लगेचच यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालावा आणि हा कांदा या वाटणासोबत फोडणीमध्ये चांगला परतून घ्यावा. पहा, अशा प्रकारे हा कांदा चांगला लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यावे, म्हणजे हे वाटण देखील फोडणीमध्ये छान असे परतले जाते आणि यामुळेच आपल्या दुधी भोपळ्याच्या भाजीला छान असा स्वाद आणि चव येते. पहा, अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा आणि हे वाटण चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालावी आणि फोडणीमध्ये ही हळद अशा प्रकारे चांगली मिक्स करून घ्यावी. तर इथे मी एक छोट्या आकाराचा दुधी भोपळा साल काढून अशा प्रकारे कापून घेतला आहे. तर या दुधी भोपळ्याच्या फोडी आता फोडणीमध्ये घालाव्यात आणि कलत्याने या फोडणीमध्ये अशा प्रकारे चांगल्या हलवून घ्याव्यात. एक ते दोन मिनिटे कलत्याने एकसारखे व्यवस्थित हा दुधी भोपळ्याच्या फोडी फोडणीमध्ये हलवून घ्याव्यात, म्हणजे या वाटणाचा स्वाद देखील या फोडींना लागतो आणि भाजी अगदी चविष्ट बनते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण वाटण तयार करताना देखील यामध्ये मीठ घातले आहे. तर आता यामध्ये चार चमचे भिजवलेली मूग डाळ घालावी, सोबतच दोन चमचे भिजवलेली हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ यामध्ये घालावी. याऐवजी तुम्ही कोणतीही एक डाळ तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी मूग डाळ आणि चणा डाळ घातली आहे. आता डाळ घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावी.
आता यामध्ये फक्त पाव कप पाणी ओतावे. डाळी देखील आपण अगोदरच भिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे पाण्याचा देखील आपल्याला इथे कमीच वापर करायचा आहे. कमी पाण्यात भाजी शिजवली की ती चविष्ट बनते. आता यामध्ये चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे. कूट घातल्यानंतर आपल्याला ही भाजी अजिबात हलवायची नाही, तर यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे मध्यम आचेवर चांगले शिजवून घ्यावे. चार ते पाच मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने ही भाजी व्यवस्थित हलवून घ्यावी. वाफेने यामध्ये घातलेले कूट देखील चांगले शिजले आहे. शिवाय यातील दोन्हीही डाळी आणि दुधी भोपळ्याचे काप देखील व्यवस्थित शिजलेले आहेत. या भाजीसाठी आपण कुठल्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही, तरी देखील अगदी चटपटीत चटकदार अशी ही दुधी भोपळ्याची भाजी तयार होते. पहा, दिसायलाही जितकी सुरेख दिसते तितकीच खायला देखील अगदी चविष्ट आहे. टिफिनला देखील तुम्ही ही भाजी देऊ शकता. एकदा करून तर पहा, ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही ते देखील अगदी आवडीने खातील.